नमस्कार मित्रांनो, तर आज आपल्याला जायचं होतं कॉलेजला.
तेरी मॅगी तू तेरी कॉलेज
कॉलेजला जायचं होतं, पण काय ते त्याचा काय फोन लागा नाही आणि त्याला तिथं रेंज नसल्यामुळे फोन लागा नाही त्याचा.
हा.
आज काल त्याचं बोकाड होतं, त्यामुळे काल बोकाड होतं, त्यामुळे त्याला आज पाहुणे रावळे आले असेल, त्यामुळे यायचं नाही वाटतं आज. आज आपलं घर वरलं काल होतं, म्हणजे आज पाहुणे सोडायला यायचे असेल ना.
हम्म. काल होतं का आज होतं? मी आलो मी आलो मी पण आता बीजीएमआय खेळा, तुम्ही खेळता का नक्की सांगा कमेंट मध्ये.
आता आम्ही बीजी आम्ही खेळणार आहे, हे दोघं जण खेळते आपले टीममेट. तर आपण आता थोडा ब्लॉग येत होता, त्यामुळे आपण आता नाही खेळणार.
ए,
तर आज कॉलेजला नाही जायचं, म्हणजे आज तो आला तर जावं लागेल ना, तो काही यायचं काही संदर्भ दिसेना आपल्याला. तर आपल्याला आज घराचं वरलं बांधकाम करायचंय.
बंद
वरलं म्हणजे वर काय म्हणते तर त्याला छत वरलं काय म्हणते काय माहिती त्याला, ते बांधकाम करायचंय. तर तुम्हाला शंभर टक्के ब्लॉग मध्ये दाखवू, शेवटपर्यंत आपलं ब्लॉग बघा.
इकडे बंद.
हे आपलं नवीन घर, याच घराला आज बांधकाम करायचे. जे वर जे इटा दिसतात का त्या आज बांधकाम करायचे वरल्या साईडनी, वरल्या साईडनी कठाड लावून घ्यायचे. कठाड आज इथं जिना बिना करायचा आहे. बघू शकता आपलं घर नवीन, बघू शकता मिस्त्री आलेले इथं, चार पाच जण आहेत. काम करता करता आपल्याला मोटरचा बंद करायला लावलं होतं, आता मोटर बंद कर केली बंद. आता चाललो आपण घरी.
आपल्या मागल्या साईडचं झालं बेताड बांधून बघू शकता. फक्त मागल्या साईडचंच झालं बांधायचं, पुढून अजून तीन साईडने राहिले तरी अजून कसं दिसतं एकदम टॉपमध्ये.